नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्ता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी दरवर्षी अनेक महत्त्वाच्या धोरणापैकी एक महत्त्वाचे म्हणजे महागाई भत्त्यामध्ये वाढ. राज्य सरकारने केलेली ही घोषणा कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे, ज्याचा थेट परिणाम त्यांच्या मासिक पगारावर होतो. यावेळीही राज्य सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी एमध्ये तीन टक्के वाढ जाहीर केली आहे. महागाई भत्ता हा एक अ, भ असा आहे जे जो महागाईचा दर लक्षात घेऊन सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जातो. ते कर्मचाऱ्यांच्या पगारात सोडले जातात, जेणेकरून त्यांच्या कमाईवरील महागाईचा प्रभाव कमी करता येईल. जेव्हा डी एमध्ये वाढ जाहीर केली जाते तेव्हा ती थेट कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात वाढ करते. सध्या राज्य सरकारने डी एमध्ये तीन टक्के वाढ जाहीर केली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही वाढ सर्व राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लागू होईल, जी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. डी ए वाढीचा तीन टक्के वाढीचा परिणाम डी एमध्ये तीन टक्के वाढ झाल्याचा थेट परिणाम सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारावर होणार आहे. याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नावर तर होईल, पण त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा परिणाम पगारात वाढ कर कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात तीन टक्के वाढ होईल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावेल. पेन्शनधारकांना लाभ. डी एमध्ये वाढ ही पेन्शनधारकांना लागू होईल, ज्यामुळे त्यांच्या पेन्शनमध्येही वाढ होईल. ही वाढ महागाईमुळे जीवन जगण्याचा वाढलेला खर्च कमी करण्यास उपयुक्त ठरू शकते. भविष्यातील आर्थिक स्थितीवर परिणाम. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक स्थिती देखील सुधारू शकते, कारण त्यांच्या जास्त पगारामुळे ते अधिक बचत करू शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.